तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काही बोलतो, मी काय त्याला उत्तर देणार नाही, पण एक दिवशी चोपतं देणार, सोडणार नाही त्याला. हां, मी असं सोडत नाही. माझं पैसे पंधरा लाख इलेक्शनला घेतले, अजून परत परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो. त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाद बाजूला काढला आणि ह्याला दिली. मला आला घरी मावतो, दादा प्रचाराला पैसे नाही. मला किती लागते? नाही म्हणे दादा थोडे दहा एक लाख तर द्या. एकदा दहा लाख आणि एकदा पाच लाख, पंधरा लाख घेऊन गेला, काही द्यायची प दांडत नाही आणि तो टीका करतो. असे अनेक जण आहेत. मला काय नाही टीका, मला मी म्हणा मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवायला, तो प्रश्न नाही. पण आपले लोक ऐकतात कसे, नाही राणे नुसतं बोलू नका, असं एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं, मी ह्या जिल्ह्यासाठी ह्या लोकांसाठी एवढं करतोय काबाड कष्ट.
narayan rane यांनी भर सभेमध्ये भास्कर जाधव यांना चोप देतो म्हणून सांगितलं, याआधी वैभव नाईकांच्या कानाखाली लावतो म्हणून सांगितलं आणि त्यामुळे खरं तर राज्यातल्या गृहमंत्र्यांना माहिती आहे की राणेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी कशी आहे आणि त्यांनी ती भर विधानसभेमध्ये वाचून दाखवलेली आहे आणि त्यामुळे ते नारायण राणेवर काय कारवाई करतात हे आता महाराष्ट्रातल्या जनतेने पाहावं लागेल.